नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. ट्रम्प टॉवरच्या परिसरामध्ये एक कचऱ्याचा टेम्पो येऊन उभा आहे. ट्रक म्हणू आपण. कचरा डेपोकडे जाणार आहे. सगळी कचरपट्टी बडबड बडबड बडबड. General Asim Munir, sorry general नाही, आता ते फील्ड मार्शल झाले. असीम मुनीर हे मला वाटते महिनाभरातच दुसऱ्यांदा अमेरिकेला गेले आणि तिथे कुरिल, जनरल कुरिल म्हणून त्यांचे जे होते त्यांच्याशी त्यांचं सख्य होतं. सेंट्रल कमांडचे ते चीफ होते. ते रिटायर झाले म्हणून त्यांच्या रिटायरमेंट प्रोग्राममध्ये जाण्यासाठी हे तिकडे पोहोचले मला वाटते. आणि तिथून मग ते गेले टॅम्पाला. टॅम्पामध्ये त्यांनी एक भाषण ठोकलं आणि त्यांनी भाषण जे ठोकलं त्याच्यावरून आणि इतर जे संकेत आहेत त्याच्यावरून, या सर्वांवरून आपण एक निष्कर्ष काढू शकतो की ऑपरेशन सिंदूर भाग 2 लवकरच सुरू होईल. आता ह्याची नांदी जी आहे ती खुद्द आपले chief of army staff Upendra Dwivedi यांनीच काही दिवसांपूर्वी दिली आणि त्यांनी सांगितलं की युद्ध जवळ येत आहे, तयारीत राहा म्हणून. असा जो इशारा असतो तो एखादा आर्मी चीफ सहजासहजी देत नाही. त्याच्याही अगोदर काही दिवस आपण बघितलं AP Singh वायुदलाचे प्रमुख यांनी सांगितलं की आपण ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान नेमकं काय केलं होतं ते आठवत असेल तुम्हाला, मी त्याच्यावरती व्हिडिओ पण बनवला. तर AP Singh यांची ही मुलाखत त्यांनी 3 महिन्यानंतर सांगावं की आपण काय केलं, पाकिस्तानची 5 जेट्स कशी पाडली आणि त्यातलं एक जेट तर 300 किलोमीटर दूर आतमध्ये पाडलं आणि त्याच्यासाठी S-400चा वापर केला आम्ही, हे त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर द्विवेदींचं स्टेटमेंट आलं की युद्ध जवळ आलेलं आहे आणि म्हणतात ना ते ढग जमले काळे भोवती, तशी परिस्थिती आहे. त्याच्यामध्ये जनरल आसिम मुनीर यांनी आता अमेरिकेच्या भूमीवरून आपल्याला धमकी दिलेली आहे, लक्षात घ्या. अशी काय धमकी दिलेली आहे की अण्वस्त्र वापरू आम्ही भारताच्या विरोधामध्ये. अण्वस्त्र म्हणजे कचरा पेटी, कचरा तो जो काय डेपो टेम्पो जातो त्याच्यामध्ये अण्वस्त्र आहेत असं यांचं म्हणणं आहे आणि ते ती भारतावर उडवणार आहे. भारताने जर का धरणं बांधली तर ती धरणं आम्ही मिसाईल टाकून फोडून टाकू असं त्यांनी सांगितलं. कारण काय, तर ते इंडस वॉटर ट्रीटी आपण सस्पेंड केलेली आहे, बरोबर आहे. तर हे अमेरिकेच्या भूमीवरून हा माणूस सरळ सरळ धमक्या देतो आणि त्याला अमेरिका दटावत नाही की आमच्या भूमीवर उभं राहून या धमक्या देऊ नका म्हणून. का देत नाही? उघड आहे स्पष्टपणे. आणि उघड काय आहे लक्षात घ्या. दिएगो गार्शियामध्ये नव्याने शस्त्र सामग्री येते आणि तिथे केवळ अमेरिकेकडून येते असं नाही, तुर्कस्तानचे काही विमानं तिथे येऊन पोचलेली आहेत. तेव्हा दिएगो गार्शिया ते पाकिस्तान ह्याचं काय चाललेलं आहे कल्पना करा तुम्ही. आपण सगळ्यांनी सांगितलं की केवळ पाकिस्तानची अण्वस्त्र नव्हती, म्हणजे अनेक जण आता म्हणतात की तो प्रोग्रामच पाकिस्तानचा नव्हता. माझा त्याच्यावर विश्वास नाही. पाकिस्तानकडे चीनच्या मदतीने बनवलेली अण्वस्त्र होती याच्यात काही शंका नाहीये. आणि पुढे त्यातल्याच काही गोष्ट म्हणजे नॉर्थ कोरियामधून मदत आली आणि तिथपर्यंत तो जो काराकोरम महामार्ग म्हणतात ना, तो वापरून पार नॉर्थ कोरियापर्यंत ही लिंक होती आणि बेनझीर भुत्तोच्या काळापासून होती. आत्ताचा प्रश्न नाहीये हा, त्या काळापासूनचा आहे. याच्यात सुद्धा आणखी अमेरिकेने आपली अण्वस्त्र ही पाकिस्तानात दडवून ठेवली होती. त्यांना धक्का लागल्यानंतर महाशय उठले आणि ते युद्ध बंद करा बंद करा म्हणून लकडा लावला त्यांनी, असं ते सांगतात. आणि मी धमकी दिली म्हणून युद्ध बंद झालं, अन्यथा युद्ध बंद झालं नसतं असं त्यांचं म्हणणं आहे. तेव्हा ते असू देत, पण हे जे सगळी प्रिपरेशन चाललेली आहे आणि आसिम मुनीर ते स्वप्न, कारण त्यांना परिस्थितीचा भान नाही, लक्षात घ्या. ते युद्ध सुरू झालं तेव्हा ते काय झाले, ते बंकरमध्ये जाऊन बसलेले होते, कारण त्यांना माहितीये बंकरमध्ये निदान मी मरणार नाही, बाकी कदाचित इजा होईल, काही होईल आणखी, पण निदान मी मरणार नाही. ते आता आसिम मुनीरना नवीन भारताने जी ट्रिक वापरली ती कदाचित आता लक्षात आली असेल, तर ते आता कुठे जात आहे ते बघायचंय. कारण भारत काय करतो, खाली जायचा जो शाफ्ट आहे तो शाफ्टच बंद करून टाकतो. तसे तुम्ही ढीग झालो बंकरमध्ये, पण बंकरमध्ये खाली जायचा रस्ताच बंद झाला तर काय होईल, तिथून बाहेर कसं पडणार? त्याच्यासाठी जे किराणा, ती जी टेकडीवर काय झालं, बुशारमध्ये काय झालं, हे सगळं जरा अभ्यास करा मुनीर साहेब. युद्ध म्हणजे तुमचा धर्मग्रंथ नव्हे ज्याच्यात पटापटा पटापटा त्यातल्या जे काय आयती तुम्ही म्हणून दाखवता तेवढं ते सोपं नाहीये. आणि तुमच्याकडे भरपूर बुद्धिमत्ता आहे, पण इतरांकडे सुद्धा बुद्धिमत्ता आहे हे तुम्हाला सिंदूरमध्ये दिसलं असेल. तर सिंदूरमधून धडे तुम्ही घेतले नसतील भाग वेगळा आहे. अजूनही तुमचे जे एअर बेसेस आहेत त्याचा अजूनही नोटॅम द्यावा लागतोय तुम्हाला. नोटॅमचा अर्थ काय, की तिथून कोणीही विमानं उडवू नयेत म्हणून, कारण ते अजून तयारच नाहीयेत, धावपट्ट्या तयार नाहीयेत. तेव्हा हे उडवणार आहेत कुठून? दिएगो गार्शियामध्ये कशासाठी? तो पण तुर्की आणून टाकतोय शस्त्र सामग्री. हे सगळं जर का तुम्ही एकत्र केलं तर तुमच्या लक्षात येईल की अमेरिकेला काय करायचं आहे. अमेरिका एक काम करायला बघते आहे की त्यांना भारताला युद्धात खेचायचं आहे.
आणि यासाठी आता पश्चिम सीमा नाही वापरणार आहेत, ते आता वापरणार आहेत तुमची पूर्व सीमा वापरणार आहेत. म्हणजे बांगलादेश भूमीचा वापर करून तुमच्यावरती यावेळी हल्ला केला जाईल. त्यांना अशी अपेक्षा होती आपण हल्ले करू त्यावेळी चीन सुद्धा हल्ले करून भारताला बेजार करेल, परंतु ती गोष्ट भारताने सील करून टाकलेली आहे. आणखी काही वर्ष तरी चीनकडून अशा कारवाया होणार नाहीत. किंबहुना या सगळ्यामध्ये चीनला कसं सामावून घेतलं हीच मूळ कथा आहे आणि ती कथा सुद्धा आपण एका व्हिडिओमध्ये जरूर बघू. पण या वेळेला बांगलादेश भूमीचा वापर होण्याची दाट शक्यता आहे, तिथून हल्ले होऊ शकतात. हा सीझन आता पावसाळ्याचा आहे, अजूनही नद्या जोरात वाहत आहेत, त्यामुळे अशा पद्धतीने जर का त्यांनी सुरू केलं तर मुळात त्यांच्या सैन्याचं काय होईल, कारण अनेक तिकडे बैठका चाललेल्या आहेत. ISIचे प्रमुख असतील किंवा त्यांचे अधिकारी असतील, प्रमुख नसतील गेले, लष्करी अधिकारी हे कायम उठबस चाललेली आहे बांगलादेशमध्ये, आणि ते जेव्हा येतात तेव्हा अमेरिकन लष्करी अधिकारी सुद्धा तिकडे उपस्थित असतात. ही बाब विसरू नका तुम्ही. त्यामुळे असीम मुनीर जे धमक्या देत आहेत त्या पोकळ धमक्या नाहीयेत, ते हल्ला करण्याचा प्रयत्न जरूर करतील, हेही लक्षात घ्या, जरूर करतील. त्याला आपल्याला उत्तर द्यायचंय आणि उपेंद्र द्विवेदी आपल्याला ते सांगतायत. सर्वात मोठी चिंतेची गोष्ट ही आहे की हा ऑपरेशन सिंदूरचा जो हल्ला आहे तो आपण किती दिवसात संपवला, म्हणजे एकूण म्हणतात ते 23 म्हणजे अगदी 72 तासाचं युद्ध झालंय असं समजा तुम्ही. पण जर का असं युद्ध हे महिना, 2 महिने, 4 महिने लांबवता आलं तर भारताची तारांबळ होईल का, हा प्रश्न आहे. आणि ती तारांबळ त्यांना बघायची आहे. त्यांनी जरी पूर्व सीमेच्या आघाडीवरती उघडलं, युद्ध सुरू केलं, तरी देखील पश्चिम सीमेवरती आक्रमण आपण करू नये असं कुठेही लिहिलेलं नाहीये. त्यामुळे त्यांनी अशा गमजा किंवा तशा भ्रमात राहू नये की मी इथे जी माझी काय अण्वस्त्र ठेवली ती सगळी सुरक्षित आहे आणि ह्याला आता धक्का लागणार नाही कारण हल्ला मी पूर्व सीमेवरून करतोय, तर तसं होणार नाहीये. पूर्व सीमेवरती सुद्धा अण्वस्त्र आज नेऊन ठेवलेली आहेत की नाही ह्याची आपल्याला कल्पना आहे, कारण कल्पना नाही, कारण गेले काही महिने ज्याला हायटन्ड ऍक्टिव्हिटी म्हणतात अमेरिकन सैन्य दलाची, ती बांगला भूमीवरती होताना दिसते आहे. त्यामुळे ती शक्यता सुद्धा आपल्याला नाकारता येत नाही. पण तुम्हाला जेव्हा हल्ला म्हणून आपले चीफ ऑफ आर्मी स्टाफ काय म्हणाले की या वेळेला एकाहून अधिक देशांशी आपल्याला लढा द्यावा लागणार आहे. तेव्हा एकाहून अधिक देश म्हणजे अर्थातच पाकिस्तान आणि बांगलादेश हे दोन तर निश्चित आहेत.
हे दोन निश्चित आहेत. पण त्या पलीकडे आणखी किती देश सामील होणार आणि त्याच्यात तुर्की असणार का, हा सुद्धा फार मोठा. आणि अमेरिका त्यांना टू what extent ते कुठपर्यंत जाऊन ते मदत करू शकतात हे सुद्धा बघण्याची गोष्ट असणार आहे. असीम मुनीर ज्या पद्धतीने धमक्या देतात, या धमक्या का द्यायचं काम चाललेलं आहे आणि त्याच्या मागची सायकॉलॉजी काय आहे ही तुम्ही समजून घ्यावीत असं मला वाटतं. अनेकांनी व्हिडिओ केले मुनीरच्या धमक्यांवरती, मी त्या भागात जास्त जात नाही, पण एक लक्षात ठेवा की पाकिस्तान मधली सेना बदनाम झालेली आहे. त्या सेनेच्या मागे जनमत उभं करायचं तर भारतावर हल्ला आपण करतोय म्हणून जनता आपल्या मागे उभी राहील ही आशा आहे त्यांना. आणि म्हणून ते मोठमोठ्याने आवाज कसले करून दाखवतायत, मी भारतावर हल्ला करतो, मी भारतावर हल्ला करतो, हे लक्षात घ्या. पण मूळ काम कुठे करायचं आहे? मूळ काम कदाचित परत एकदा इराणवर हल्ला करायचा असेल, इराणला परत एकदा काबूत आणायचा, त्यांचे जे काय उर्वरित ऍसेट्स आहेत ते उडवायचं जर का ठरवलं असेल तर तिथे पाकिस्तानची मदत लागणार आहे. आणि पाकिस्तान उघड उघड अमेरिकेला इराणच्या विरोधामध्ये मदत करू शकत नाही, कारण त्यांना त्यांच्या देशांतर्गत प्रॉब्लेम तयार होतील. तेव्हा तिथून लक्ष उडवण्यासाठी म्हणून इथे भारताकडे आघाडी उघडायची आणि तिचा फायदा अमेरिकेला जास्त आहे, कारण त्यांना भारताला युद्धात गुंतवून ठेवायचे. तुम्ही तेलाच्या विक्रीमधून मिळवलात ना नफा, तो करा खर्च आता, असं ट्रम्पचं म्हणणं आहे. तुमची जी अर्थव्यवस्था आहे ती 6.5च्या दराने पळवताय, मी ती 3वर आणून दाखवतो, करा युद्ध आमच्या बरोबर. आणि ते प्रोलॉंग्ड वॉर म्हणजे दीर्घकाळ चालणारं युद्ध असू देत याची काळजी घेतली जाईल. तेव्हा आपल्याला एक काम करायचं आहे, आपल्याला आपल्या सरकारबरोबर, आपल्या सैन्याबरोबर साथ द्यायची आहे, एवढंच आपलं काम आहे. आणि ते आपण थोडी तोशी सहन करावी लागणार आहे, कळ सहन करावी लागणार आहे. सर्व गोष्टी युद्ध काळामध्ये मिळत नाहीत, कधीतरी पाणी पुरवठा बंद होतो, कधी वीज पुरवठा बंद होतो, अनंत अडचणी येऊ शकतात. कधी भाजी पुरवठा बंद होईल, कधी दुधाचा पुरवठा बंद होईल, कुठे बॉम्बफेक होईल सांगता येत नाही. त्यांनी ऑलरेडी अंबानींच्या जामनगर रिफायनरीवरती आम्ही हल्ला करू म्हणून सांगितलंय. आणखी परत एकदा अदानींची जी पोर्ट्स आहेत गुजरातमधली त्याच्यावर सुद्धा ते हल्ले करू शकतात. मालवाहतूक बंद करायची तुमची. अनेक गोष्टी त्यांचे त्याला काय म्हणतात, संरक्षण आपण निश्चित करणार आहोत. पण कधीतरी प्रत्येक मिसाईल तुम्हाला परतवता आलं असं होत नसतं. कुठे ना कुठेतरी अगदी इस्रायलच्या बाबतीत सुद्धा काही पर्सेंटेज, इराणनी सोडलेली काही पर्सेंटेज मिसाईल्स त्यांच्या आस्थापनांवर पडली आणि तिथे आगी लागल्या, तिथे नुकसान झालं. भारतात ते होणारच नाही असं समजू नये आपण. आणि म्हणून सैन्याबरोबर राहायचंय. किती विमानं पडली, कुठे कुठे आगी लागल्या, हा हल्ला थांबवता का आला नाही, सैन्य अकार्यक्षम आहे, सरकारने पॉलिटिकल डिसिजन घेतला नाही म्हणून सैन्य हतबल झालं. हे सगळ्या गोष्टी होणार आहेत, सगळ्या गोष्टी होणार आहेत, त्याच्यावर मात करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते मित्रांनो. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.